द्यायचे आहेत. उद्धव ठाकरे साहेबांचं काम आपण पाहिलंय मुख्यमंत्री म्हणून. ते मुख्यमंत्री कमी आणि आपल्या कुटुंबाचे प्रमुख जास्त होते, आपल्या कुटुंबाचे प्रमुख जास्त होते. करोना काळामध्ये आपण पाहिलं आपली किती काळजी घेतली त्यांनी. त्यांनी बघितलं नाही हा हिंदू, हा मुसलमान, हा ख्रिश्चन, हा पारशी, हा जैन, हा सगळ्या धर्माचा आदर करणारं हे राज्य महाराष्ट्र राज्य आहे. या राज्याला एकच धर्म आहे, तो म्हणजे महाराष्ट्र धर्म, आणि हा धर्म शिवाजी महाराजांचा धर्म आहे. आम्ही सगळ्यांचा आदर करतो, सगळ्यांचा आदर करत राहू, सगळ्यांनी एकत्र गुण्या गोविंदांना नांदू आणि हे राज्य विकासाच्या दिशेनं नेऊ. आणि त्या विकासाच्या रथामध्ये जळगावसारख्या शहराला, जळगावसारख्या जिल्ह्यालाही स्थान असायला पाहिजे. यासाठी जयश्रीताई महाजन ज्या मशाल चिन्हावर उभ्या आहेत त्यांना आपण प्रचंड बहुमताने विजयी करावं आणि विधानसभेत या जळगावचा आवाज, बुलंद आवाज, मला ते इकडले आमदार आतापर्यंत माहीतच नव्हते. आता हळूहळू इकडे जेव्हा यायला लागलो तेव्हा कोणतरी मामा आहेत, मामा आहेत, मामा आहेत. आज सकाळी त्यांचं होर्डिंगवर पाच वर्षांनी फोटो पाहिला की हे मामा निवडणुकीला उभे आहेत. पाच पाच वर्ष जनतेला मामा बनवायचं, निवडून जायचं, पैशाची मस्ती दाखवायची, गुंडगिरी करायची, झुंडगिरी करायची, निवडणुकीमध्ये घोटाळे करायचे आणि मग निवडून जायचं. आता हे चालणार नाही. माझं आपल्याला आव्हान आहे की आपण सगळ्यांनी मनावर घेतलं पाहिजे. जळगावकर आपण हा महाराष्ट्र उजळून काढला पाहिजे. शिवसेना बाळासाहेब ठाकरेंची, बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केलेली शिवसेना पंचावन्न वर्षापूर्वी, त्यांना वेळ जात नव्हता म्हणून त्यांनी शिवसेना स्थापन नाही केली. महाराष्ट्राचं रक्षण करण्यासाठी, मराठी माणसाला न्याय देण्यासाठी, मराठी माणसाच्या हाताला काम देण्यासाठी त्यांनी शिवसेना स्थापन केली. आणि या नरेंद्र मोदी आणि अमित शहाच्या निवडणूक आयोगानं हा पक्ष बाळासाहेब ठाकरेंचा, जो बाळासाहेब ठाकरेंनी त्यांच्या हयातीमध्ये उद्धव ठाकरे साहेबाकडे सोपवला, तो पक्ष एकनाथ शिंदे नावाच्या एका चोराच्या हातात दिला. एका चोराच्या हातात, ज्याचा शिवसेनेशी काही संबंध नाही. शिवसेना स्थापन झाली तेव्हा याचा जन्मही झाला नव्हता.
आमचे शरद पवार साहेबांनी एक पक्ष स्थापन केला, तोही महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. तीस वर्ष झाली. पक्षाचा बाप शरद पवार. आम्ही निवडणूक आयोगात जाऊन बसलो एकदा त्यांच्याबरोबर, सुनावणी चालू आहे, आमचाच पक्ष आहे, शिवसेना काय राष्ट्रवादी काँग्रेस काय, समोर पक्षाचा निर्माता जन्मदाता बसलाय पवार साहेब, आम्ही सगळे बसलोय आणि समोर बसलेला निवडणूक आयोग सांगतोय निर्लज्जपणे, हा जरी बाप असला तरी पक्ष त्याचा नाही आहे, पक्ष त्या पुतण्याचा आहे म्हटला. असा कायदा या देशामध्ये चालू आहे. कायदा नाही, संविधान नाही, नियम नाही, हम करे सो कायदा. हे सगळं मोडून काढायचं असेल आपल्याला तर या महाराष्ट्रामध्ये एक मजबूत सरकार आपण आणावं लागेल.
हा रुपेश.
नरेंद्र मोदीचं बहुमत घालवण्याचं काम महाराष्ट्राने केलंय. चारसो पार, चारसो पार, चारसो पार का बराबर ना, चारसो पार का नारा, अब की बार चारसो पार. लेकिन दोनशे चाळीस वरती आणण्याचं काम या महाराष्ट्र राज्याने केलं. और अब ते कुबड्यावरती सरकार आहे, कुबड्यावरती. ज्या क्षणी महाराष्ट्रात आपलं सरकार येईल, सहा महिन्यात मोदीच्या कुबड्या निघालेल्या असतील, मोदी कोसळलेला असेल. लक्षात घ्या, हे माझं वाक्य लिहून ठेवा तुम्ही. आणि हे सगळं करण्याची जबाबदारी आपल्यावर आहे. एक एक आमदार त्यासाठी महत्त्वाचा आहे, आपल्या सगळ्या तरुणांच्या भविष्यासाठी, पुढल्या पिढीच्या भविष्यासाठी. लढाया मारामाऱ्यानंतर बघू काय करायच्या असतील त्या आम्ही बघू नंतर, आमच्यातल्या काय असतील त्या. आधी हे राज्य आपण घालवलं पाहिजे भ्रष्टाचारांचं, आणि या राज्यामध्ये आपल्याला महाविकास आघाडीचं राज्य आणण्यासाठी या जळगावातून जयश्रीताई महाजन यांना मोठ्या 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 फरकाने निवडून द्या, इतकंच मी सांगतो आणि तूर्त आपली रजा घेतो. मला पुढे जायचं आहे, सभा चालू राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना महानगर पिंपराळा यांच्या वतीनं या ठिकाणी संजय राऊत साहेबांचा या ठिकाणी सत् सत्कार केला जातोय. यासह जम्मू काश्मीर येथून काँग्रेसच्या जिल्हा परिषद अध्यक्ष सायमा सोफी यासह जम्मू काश्मीर येथील माजी आमदार इनायत अलक इनायत उल्ला खान, महानगर अल्पसंख्याक अध्यक्ष अमजद पठाण, प्राध्यापक उत्तम सुरवाडे, जिल्हा समन्वयक शिवसेना यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा या ठिकाणी माननीय श्रीयुत संजयजी राऊत साहेबांना या ठिकाणी देण्यात येते. या ठिकाणी जम्मू काश्मीरहून खास काँग्रेसच्या जिल्हा परिषद अध्यक्ष सायमा सोफी, जम्मू काश्मीर येथील माजी आमदार इनायत उल्ला खान, महानगर अल्पसंख्याक अध्यक्ष अमजद पठाण. कृपया मंचावर गर्दी करू नका.
फिरोज खान हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. मी या ठिकाणी मंचावर उपस्थितांना विनंती करेल की आपण संयमानं इथे खाली उतरायचं आहे. सै मंचावर गर्दी करू नका कृपया. या ठिकाणी साहेबांना लगेच जायचं आहे. आपण ही सभा पुन्हा पूर्ववत सुरू ठेवणार आहोत.